सोयाबीन छान असे भिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. एक 20 मिनटं सोयाबीन छान भिजून झालेले आहेत आणि आता याची आपल्याला भाजी करायची. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर बरेच मी ना माझ्या आमच्याबद्दल, तीन जावांबद्दल बरेच ऐकत असते ह्या गोष्टी की तुम्ही व्हिडिओ टाकता वेगळा आणि त्यामध्ये म्हणजे टायटल वेगळं असतं आणि व्हिडिओच्या आतमध्ये वेगळंच असतं. तर माझ्या बाबतीत म्हणाल ना तर मी तर असं कधी करत नाही की व्हिडिओ वेगळा आणि त्यामध्ये टायटल वेगळं आणि व्हिडिओ वेगळा. जे मी टायटल टाकते तेच मी व्हिडिओमध्ये सुद्धा बोलते, नाहीतर मग मी तसा व्हिडिओ टाकत नाही. जे टायटल असतं तोच माझा व्हिडिओ असतो आणि जे मी व्हिडिओत बोललेले असते तेच मी टायटल टाकलेलं असतं. तर असं दुसऱ्या माझ्या जावा करत असतील पण मी करत नाही. आणि काही ना काही माझ्या व्हिडिओमध्ये टायटलच्या रिलेटेडच काही ना काही असतं, मी वेगळं असं काहीच टाकत नाही. ठीक आहे, तर आता पण मी तेच करणार आहे. तर मी भरपूर दिवस झालं म्हणते की तुम्हाला मी सांगेल माझ्या जॉबबद्दल की काय आहे माझा जॉब, कसा आहे ते. तर आता म्हटलं की ते वेळ आलेली आहे की आता मी सांगते तुम्हाला की माझ्या जॉबबद्दल की कसा आहे माझा जॉब, काय मी जॉब करते ते. तर एकीकडे डाळ भात लावलेला आहे, कुकर लावलेला आहे, दुसरीकडं मी भाजीची तयारी करते आहे. तर कांदा वगैरे कापून घेतलेला आहे, भाजीसाठी भाजून घेणार आहे. आणि काळ्या मसाल्यातलं आज मी सोयाबीनची भाजी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकताय कांदा आणि खोबरं पण मी भाजून घेतलेलं आहे. सोबत मी इथं टोमॅटो पण भाजून घेणार आहे, लसूण वगैरे सगळं भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला मस्तपैकी अशी लाल काळ्या मसाल्यातली भाजी करायची आहे आणि फ्राय पण बनवणार आहे. तर आता मसाला माझा वाटून झालेला आहे आणि तो मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. तर त्यानंतर इथं मी तेलामध्ये हा मसाला जो आहे तो टाकून घेणार आहे. मी पहिल्यांदाच अशी भाजी बनवते, नाही तर माझा कच्चा मसाला जो आपण खोबरं वगैरे कापतो तेच कच्चं वगैरे मी टाकत असते आणि त्याच्यातच मी हे करते. पण म्हटलं की आज जरा वेगळं करून बघूया, कारण कधी कधी कच्चा मसाल्याचं ते कच्चापणा तो जात नाही आणि टचटच लागतं खोबरं कालवणामध्ये. तर म्हटलं आज छानपैकी भाजून वगैरे घेऊया. सोबतच मी ते सोयाबीन वगैरे ते पण परतून घेतलेलं आहे मीठ आणि हळदीमध्ये. आणि तेच आता मसाला आपला छान परतला की त्याच्यामध्ये ते सोयाबीन टाकून घेते. आणि थोडंसं पाणी मी गरम केलेलं आहे, जेणेकरून ना छान अशी लवकरात लवकर उकळी येईल. आणि गरम पाणी टाकले की त्याची एक वेगळं हे लागते, काय म्हणूया आपण, त्याची तरी पण वाढते छान आणि छान टेस्ट लागते असं म्हणूया. तर चला अजून थोडीशी मी पाणी वाढून भाजी वाढवणार आहे. तर इकडं मी डाळीला फोडणी देत आहे आता. तर मी सांगत होते की तुम्हाला माझा जॉब काय आहे, आणि कारण खूप जणं उत्सुक आहेत की ताई तुला कोणता जॉब भेटला, कारण तू 12वी 13वीच आहेस आणि तरी पण तुला कोणता जॉब भेटला असं म्हणणारे भरपूर आहेत. तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर मी ना एका स्कूलमध्ये जॉब करते. तसं तर शिक्षक बनण्याचा माझं आधी शिक्षक व्हायचं किंवा मुलांना शिकवण्याचं मला खूप आवडतं आणि आधीपासूनच माझं ते स्वप्न होतं की मी कुठं कधीतरी शिक्षक व्हावं, एक टीचर व्हावं आणि टीचर म्हणून मुलांना शिकवावं. हे माझं आधीपासूनचं स्वप्न आहे आणि तेच स्वप्न आता मी जगते, तेच स्वप्न सत्यात उतरते असं मला वाटतं आहे. कारण मी सध्या तरी आता स्कूलमध्ये शिक्षक म्हणूनच जॉब करते. तर आता तुम्ही म्हणाल की अरे 12वी झाली तुझी, शिक्षक म्हणून जॉब करते, किती खोटं बोलते, किती असं करते, किती तसं करते. तर हो, तुम्ही काही पण म्हणा, पण सध्या आता माझा तोच जॉब आहे. आणि शिक्षक म्हणावं तर टीचर, ॲज अ टीचर म्हणून पण तो कसा, तर तुम्हाला माहीत आहे की आपल्या समाजामध्ये आपल्या मुलांमध्ये जसे आपली नॉर्मल मुलं असतात तसे स्पेशल काही मुलं असतात ज्यांना एक्स्ट्रा टीचरची गरज असते. जे मुलं म्हणजे स्वतःचे हे पण नाही करू शकत, म्हणजे तसे ते हुशार वगैरे असतात, पण आपल्या नॉर्मल मुलांपेक्षा त्यांची जी ॲक्टिव्हिटी असते ती कमी असते, बौद्धिक पण आणि शारीरिक पण. जी कुवत असते, कुवत म्हणण्यापेक्षा जी ॲक्टिव्हिटीज असते ती इतर मुलांपेक्षा कमी असते ना. अशाच मुलांना एक्स्ट्रा टीचरची गरज असते, कारण अशी मुलं नॉर्मल शाळेत तरी नाही हे करत, कारण त्यांना एक्स्ट्रा त्यांना लक्ष द्यावं लागतं. एक टीचर जी असते ती कोणाकोणाकडं लक्ष देणार? एक टीचर जी असते ती एकाच मुलांकडं लक्ष न देता, आता शाळेमध्ये भरपूर अशी मुलं असतात, पण ती एक टीचर त्या एका मुलाकडं किती वेळ लक्ष देणार ना. त्यासाठी त्यांची वेगळी शाळा पण असते, त्यांची संस्था पण असते. आणि एखादा मुलगा जर त्यांना आई वडिलांना असं वाटत असेल की नाही आपला मुलगा अशाच ह्या चांगल्या शाळेमध्ये शिकलं पाहिजे, त्याला वेगळं टाकायची गरज नाही आहे, तर अशी मुलं जी आहेत किंवा असे पालक जे आहेत ते त्यांच्या थ्रू एक टीचर त्याच्यासाठी अरेंज करतात, जे त्याच्या वरती पूर्णपणे लक्ष देतात, त्याच्यासोबतच असतात, त्याच्यावरती लक्ष देत असतात, त्याला कुठं कमी पडतो आहे, त्याचं शिक्षणामध्ये कुठे कमी पडतो आहे, काय होतं आहे, ते सगळं त्याच्याकडे लक्ष देतात किंवा त्याच्या अदर ॲक्टिव्हिटीज असतील तर त्याकडे लक्ष देतात किंवा इतर मुलांच्या बाबतीत ते कसे कमी आहेत आणि आता मुलं कसं एकमेकांना चिडवत असतात, हे असं का करतो, असं का हे, तर त्या त्या ह्याच्यामुळे त्या मुलांचं आत्मविश्वास जो आहे तो कमी व्हायला लागतो. तर अशा मुलांचा आत्मविश्वास कमी होऊ न देणं, त्यांच्यावरती लक्ष ठेवणं, त्यांचं आत्मविश्वास वाढवणं, तू पण इतर मुलांसारखाच कसा नॉर्मल आहे, कॉमन आहे, त्यांच्यासारखंच कसं तू हे आहे, तर हे त्याला शिकवणं, त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, त्याला तो कुठे कमी पडतो आहे याकडे लक्ष देणं आणि त्याच्याकडून ते करून घेणं, म्हणजे अभ्यास म्हणा, काही ॲक्टिव्हिटीज असेल त्या म्हणा, दुसरे मुलं जर त्याला चिडवत असेल तर ते म्हणा, ह्या गोष्टीकडे लक्ष देणं ॲज अ टीचर म्हणून. तर अशा टीचरला ना शॅडो टीचर बोलतात आणि तो जॉब मी करत आहे सध्या आणि खूप छान वाटतं आहे. त्याविषयीची मी ट्रेनिंग पण घेतलेली आहे. अशा मुलांना जाऊन प्रत्यक्षात भेटलेली आहे, त्यांना शिकवलेलं आहे. खरंच खूप छान असतात ती मुलं, आपल्या नॉर्मल मुलांपेक्षा खूप छान असतात, खूप प्रेमळ असतात आणि हे जे आहे ते मी जवळून अनुभवलेलं आहे. तर सध्या हा जॉब मी करते. तुम्हाला जर ह्या जॉबविषयी अजून काही माहिती पाहिजे असेल किंवा अजून शॅडो टीचर म्हणून मी काय करते तर हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर मी नक्की पुढचा व्हिडिओ पण काढेल. तर चला आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, जेवण वगैरे करून घेऊया. मस्तपैकी सगळं सजलेलं आहे, डाळ भात, पातळ भाजी, फ्राय आणि बेसन थोडंसं, हे सगळं जेवण. चला जेवूया. तर चला बाय बाय.